नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मंडळी, यावर्षी म्हणजेच दोन हजार सव्वीस साली मकर संक्रांत चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी बुधवार या दिवशी आलेली आहे. विशेष बाब म्हणजे खूप वर्षानंतर असा अत्यंत शुभ योगायोग घडून आलेला आहे की याच दिवशी षटला एकादशी सुद्धा आहे. म्हणजेच यावर्षी आपण एकादशी आणि मकर संक्रांत हे दोन्ही पवित्र सण एकाच दिवशी साजरे करणार आहोत. पौष कृष्ण एकादशी बुधवार चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी दुपारी ठीक तीन वाजून सहा मिनिटांनी सूर्य मकर राशीत प्रवेश करणार आहे आणि याच वेळेपासून संक्रांतीचा पुण्यकाळ सुरू होणार आहे.
दुपारी
हा पुण्यकाळ दुपारी तीन वाजून सहा पासून ते सूर्यास्तापर्यंत म्हणजेच सायंकाळी सहा वाजून वीस मिनिटापर्यंत असणार आहे. मंडळी, संक्रांत आणि एकादशी एकाच दिवशी आल्यामुळे अनेकांच्या मनात प्रश्न निर्माण होतो की आपण नेमकं काय करावं, उपवास कोणाचा करायचा, दान कशाचं करायचं आणि पूजाविधी कसा करायचा. या सगळ्या प्रश्नांची उत्तर आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. संक्रांत म्हणजे सूर्यदेव धनु राशीतून मकर राशीत प्रवेश करतो तो दिवस. या दिवशी स्नान, दान, सूर्यपूजा, जप आणि तप यांना फार महत्त्व आहे. तर एकादशी ही भगवान विष्णू आणि श्री विठ्ठलांना अत्यंत प्रिय असलेली तिथी आहे. या दिवशी उपवास, नामस्मरण, हरिपाठ आणि अभंग केल्यामुळे मोठं पुण्य प्राप्त होतं. जेव्हा संक्रांत आणि एकादशी एकाच दिवशी येतात तेव्हा शास्त्रानुसार एकादशीला प्राधान्य दिलं जातं. त्यामुळे या दिवशी <coughs> सॉरी उपवास हा एकादशीचाच करावा आणि संक्रांतीचं दान व पुण्यकर्म एकादशीच्या नियमानुसारच करावं. शक्य असल्यास निर्जळ उपवास करावा, तो सर्वोत्तम मानला जातो. जर ते शक्य नसेल तर फलाहार करावा.
या दिवशी.
तांदूळ, गहू, ज्वारी आणि बाजरी टाळाव्यात, तर साबुदाणा, फळ, दूध आणि ताक चालते. दिवसभर रामकृष्णाचं नामस्मरण करावं, पांडुरंग विठ्ठलाचा जप करावा आणि हरिपाठ म्हणावा. पूजाविधीबद्दल सांगायचं झालं तर सकाळी सूर्योदयापूर्वी स्नान करून सूर्यदेवांना अर्घ्य द्यावं. देवघरात दिवा लावून श्री विठ्ठल आणि श्री विष्णूंची पूजा करावी. तुळशीपत्र अर्पण करून पंचामृताने अभिषेक करावा आणि संध्याकाळी दीपदान, हरिनाम जप, अभंग व कीर्तन करावं. अनेक जणांच्या मनात प्रश्न असतो की मकर संक्रांतीला सत्यनारायण पूजा करावी का? तर एकादशीच्या दिवशी सत्यनारायण पूजा करणं अत्यंत शुभ मानलं जातं. भगवान विष्णूंचाच अवतार असल्यामुळे या दिवशी पूजेचं विशेष आध्यात्मिक लाभ मिळतात. संक्रांत आणि एकादशी एकाच दिवशी आल्यामुळे या दिवशी केलेल्या दानाचं दुप पुण्य दुप्पट मिळतं. दानामध्ये तीळ, गूळ, चांगले कपडे, ब्लँकेट, चादरी, तांदूळ, अन्नदान आणि शक्य असल्यास गोदान करावं. दान करताना मनात एकच भावना ठेवावी की हे देवा, माझ्या घरात सुख, समृद्धी, आरोग्य आणि भक्ती नांदू दे. विशेष म्हणजे म्हणजे या दिवशी केलेला उपवास हजार एकादशी केल्याचं पुण्य देतो.
या दिवशी मांसाहार, मद्यसेवन, भांडण, नकारात्मक बोलणं, खोटं बोलणं, देवाची किंवा इतरांची निंदा करणं हे सर्व टाळावं. विठ्ठलाचं नामस्मरण केल्यामुळे जीवनातील अडथळे दूर होतात. दोन हजार सव्वीसमध्ये संक्रांत आणि एकादशी एकत्र येणं हा फारच दुर्मिळ योगायोग आहे. त्यामुळे हा दिवस आपण अजिबात वाया घालवू नये. उपवास, दान, नामस्मरण आणि भक्तीने आपलं जीवन पवित्र करावं. मंडळी, मी आज संक्रांत आणि एकादशी विषयी माहिती दिली आहे. हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडेल अशी मला खात्री आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.